श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. आज आपण वेळ अमावस्यानिमित्त एक रेसिपी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण वेळ अमावस्या म्हणजे काय हे थोडक्यात जाणून घेऊयात. मूळ कर्नाटकी असणारा हा कृषीप्रधान सण आहे. तर तो सण उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, परळीच्या काही भागामध्ये साजरा होतो. तर हा सण खरीप पेरणीनंतर सातवी जी अमावस्या येते त्या अमावस्येला साजरा केला जातो. तेव्हा शेतकऱ्यांच्या घरामध्ये खरीप पिकांची रास झालेली असते, धान्यांची थप्पी लागलेली असते घरामध्ये आणि रबीचं पीक हे शेतात चांगलंच भरलेलं असतं. तेव्हा ज्याप्रमाणे आपण पोळा हा सण वर्षभर शेतकऱ्यांसाठी राबणाऱ्या बैलासाठी साजरा करतो, बैलाविषयी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, सेम त्याचप्रमाणे आपल्या मूलभूत तीन गरजांपैकी अन्न ही आपली मूलभूत गरज आहे, जी आपली काळी आई भागवत असते. म्हणून काळ्या आईचे आभार किंवा तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतातील काळ्या मातीनेच एक लक्ष्मीची अशी मूर्ती बनवली जाते आणि एक कडब्याची अशी कोप बनवली जाते आणि त्या काळी आईला पूजले जाते, तिची एक कृतज्ञता मानून पूजा केली जाते. तर असे हे या वेळ अमावस्येचे महत्त्व आहे. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. सगळ्यात आधी आपण इथे कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि त्यात जिरा मोहरी टाकून घेणार आहोत. लसूण टाकूयात बारीक वाटलेला, अद्रक टाकून घेऊयात. साहित्याचा फोटो दाखवायला मी इथे विसरलेली आहे, तर मी तुम्हाला आता रेसिपीमध्ये सगळं साहित्य सांगेन व्यवस्थित. आता आपण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. हे चांगलं तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपण इथे आता लसणाची हिरवी पात टाकून घेणार आहोत. या भाजीला खरी चव लसणाच्या पातीमुळे येते, हे नक्की टाका. आता आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे चांगलं परतून घेऊयात. या भाजीला मराठवाड्यात भज्जी म्हणतात किंवा मिक्स भाजी असेही बोलतात. आता आपण हळद टाकून घेऊयात. या वेळ अमावस्येच्या दिवशी खूप असे पदार्थ बनवले जातात. ज्वारीच्या पिठाचे आंबील, परत तिळाची पोळी, धपाटे असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. आता इथे आपण गरम मसाला टाकलेला आहे आणि चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे. हिरवी चिंच असेल ती टाकली तरी चालेल. आता इथे मी माझ्याकडे हिरवे हरभरे नाही आहेत म्हणून मी आपले जे असतात काळे हरभरे ते शिजवून टाकलेले आहेत आणि सोबत शेंगदाणे पण शिजवून टाकलेले आहेत. गावी कसं या सीझनमध्ये आपल्याला हिरवे हरभरे मिळतात. आता मी इथे सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत, मी त्या टाकून घेऊयात. यामध्ये मी बटाटा, वांगी, फ्लावर, बीन्स, पापडी
आणि हिरवी कांद्याची पात घेतलेली आहे मी.
अशा ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या घेतलेल्या आहेत. गावी कसं शेतीमध्ये या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात, थोडक्यात तुरीच्या शेंगामधील दाणे, तसेच हरभऱ्याची हिरवी दाणे, परत वाटाणा असतो यावेळेस ते हिरव्या वाटाण्याचे दाणे,
तसेच पापडी, म्हणजे थोडक्यात जे जे अवेलेबल असतं शेतामध्ये ते टाकून हे बनवलं जातं. आता आपण मीठ टाकून घेऊयात
आणि ह्या भाजीला चांगलं परतून घेऊयात. आता आपण टोमॅटो टाकूयात. या भाजीला पाणी अजिबात टाकायचं नाही, सगळ्या भाज्यांचं पाणी सुटतं, सगळ्या भाज्यामध्ये ओलावा असतो, त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. आणि ही भाजी आपल्याला आता तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायची आहे. हे बघा, ही भाजी आपली तयार झालेली आहे, छान तेल सुटलेलं आहे भाजीला. ही भाजी आपण काढून घेऊयात एका बाउलमध्ये आणि मी तुम्हाला दुसरी एक भाजी सेम याच भाजीची बनवून दाखवणार आहे. फक्त यामध्ये बेसन ॲड करणार आहे, बाकी काही नाही. माझं सासर आणि माहेर हार्डली 30 किलोमीटरवर आहे, पण बोलतात ना की आपली भाषा, वेशभूषा आणि रूढी परंपरा ह्या एक मैलावर बदलल्या जातात. त्याचप्रमाणे जी पहिली भाजी केली मी ती माझ्या सासरी त्या पद्धतीने केली जाते आणि आता हे जे बेसन ॲड केलं मी सेम या पद्धतीने माझ्या माहेरी भाजी केली जाते. पण या दोन्ही भाजीला भजीच असे बोलले जातात आणि स्पेशली या भाज्या माझ्या माहेरी सासरी या वेळामोशाला केल्याच जातात. आता ही पण आपली भाजी तयार झालेली आहे, आपण ही पण बाउलमध्ये काढून घेऊयात. नक्की ट्राय करा, खूप इझी रेसिपी आहे आणि चविष्ट पण तेवढीच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या तर मग टेस्ट करायला सासर आणि माहेरचं कॉम्बिनेशन मस्त अशी आपली वेळ आमवस्या स्पेशल भजी आणि भाकरी आणि वेळ आमवस्या स्पेशल तिळाची पोळी पण बनवली जाते आमच्याकडे.
तिळाच्या पोळीच्या व्हिडिओची लिंक पण मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.